आणि किऱ्या खातीर मारता आम्ही हांगा सिलिंग करपाक गेल्यात बोरवेल इलिगल बोरवेल कन्स्ट्रक्टेड बाय गंगा रेड्डी एट मोरजी कितले बोरवेली आसात टोटल आतां तुमी ते सील मारता ते टोटल कितले आसात टोटल तेरा बाय आसा थर्टीन थर्टीन आनी प्लस आ, लिगली तांचे कडेन कितें आसा तीन वेरिनचा त्यांचा परमिशन आम्ही दिलेले अस हां ठीक आहे आणि इलीगली 13 सर मी आज तुम्ही जे इंस्पेक्ट आय सील कर पाहेले टिकना पर्यंत कंप्लीट झाले 5 दिवसात झाले ओके कितले म्हणजे कितले एरियेन आहेत त्यांची आणि मानलेले आहे आणि त्याचा इफेक्ट गावात जातलो काय كده असे كده असा आपण आले म्हणून आम्ही तेकात लागले कंप्ले खूप पवलेली आहे तुमच्याकडे कंप्लेुटिव्ह इंजिनियर ओके लोकांचे गारणी असलेली की दिवस ना असे म्हणून बोवाळ बीन हांगा भरपूर त्याच्या पहिली जो हां हय हय ओके येस थँक्यू सर કોંગી કોલપીનું <laughs>